हॅलो, मी ससुला. हॅलो, मी लांडगू. आज आपण जाणार आहोत गोष्टीच्या एका नवीन सफरेवर. हुशार ससा ही गोष्ट लिहिली आहे समृद्धी सावंत यांनी. एक होता ससुला, तो खात होता गाजर. वा, काय गोड आहे. आणि तिथून तेवढ्यात एक कोल्हा आला आणि म्हणाला, आता मी तुला खाणार. ससुला म्हणाला, नको नको, तू नको खाऊस मला, पाहिजे तर तू माझं गोड गाजर खा. कोल्हा म्हणाला, मला नवीन हवं. मग ससाला एक युक्ती सुचली. तो पळायला लागला, त्याच्या मागं कोल्हाही धावायला लागला. ते आले मिरचीच्या बागेत. ससुला म्हणाला, हे घे तुझं लाल लाल गाजर. कोल्ह्याने पटकन ते गाजर खाल्लं आणि ओरडला, आ आ, तिखट आहे तिखट आहे, असं म्हणून तो पळून गेला.